राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आपण पाहत आहात Adarsh Bharat Majha. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha YouTube news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. पनवेल महापालिकेच्या हद्दीतील आदिवासी पाडे, कातकरी पाडे, गावागावातील व अनेक झोपडपट्टीतील नागरिकांनी हजारोच्या संख्येने घर हक्क संघर्ष समितीच्या आयोजनात महाविकास आराखड्याला मुदतवाढ देण्यासाठी मोर्चा काढत क्रीडा संकुलन तहसीलदार कार्यालयासमोरून आलेला मोर्चा महापालिकेच्या गेटसमोर धडकला. हा मोर्चा ज्येष्ठ नेतृत्व हिरामण पगार यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी पनवेल महापालिकेच्या विकास आराखड्याला जनतेच्या हरकती सूचना जाणून घेण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबत महापालिकेवर धडक मोर्चा दुपारी काढण्यात आला. विकास आराखडा इंग्रजीत बनवलेला असून तो मराठीत बनवावा, घाई न करता जनतेची मते जाणून घ्यावीत. विकास आराखड्याबाबत जनतेला विश्वासात घेऊन हरकती व सूचना समजून घेण्यासाठी मुदत वाढवावी यासाठी धडक मोर्चाचे आयोजन केले होते. विविध पक्ष व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. मोर्चाच्या प्रतिनिधींनी पनवेल महापालिकेचे उपायुक्त यांची भेट घेतली. चर्चा करून मराठीमध्ये विकास आराखडा बनवण्याचे उपायुक्त यांनी मान्य केले असून मुदतवाढबाबत आयुक्तांशी चर्चा करून निर्णय घेऊ असे उपायुक्त यांनी सांगितल्याचे मोर्चाच्या प्रतिनिधींनी मोर्चात जनतेसमोर जाहीर केले. जनतेची मते जाणून घेण्याबाबत मोर्चेकरी जनता ठाम राहिली. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. घर हक्क समितीचे उपाध्यक्ष खाजामिया पटेल, कामगार नेत्या श्रुतीताई म्हात्रे, वनिता कुंद्रे, कॉम्रेड भारती भोईर, आयटक सरकटे, राजू वंजारे, ॲडव्होकेट सुजित निकाळजे, बाळकृष्ण खोपडेसह अनेक पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. सदर मोर्चाला पनवेल जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
घर हक्क संघर्ष समितीचा कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. हिरामण दादा आगे बढ़ो, हिरामण दादा आगे बढ़ो.
जोपर्यंत विकास आराखड्याची मुदत वाढणार नाही तोपर्यंत संघर्ष सोडणार नाही. जोपर्यंत विकास आराखड्याची मुदत वाढत नाही तोपर्यंत संघर्ष सोडणार नाही. विकास आराखडा मराठीत झालाच पाहिजे. विकास आराखडा मराठीत झालाच पाहिजे.
अरे बोल मेरे भाइयों, अरे बोल मेरे भाइयों, अरे बोल मेरे भाइयों, अरे बोल मेरे भाइयों, अरे.
मी कामगारांसाठी काम करते सातत्याने, आपण सर्व जाणता. तसेच या सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या पनवेलची मी सुजाण नागरिक आहे आणि सुजाण नागरिक या नात्याने खऱ्या अर्थाने मी या आजच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. पनवेल महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा देण्याकरिता मी या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे आणि सातत्याने या सगळ्या समित्यांमध्ये, मग ते घरकाम करणाऱ्या महिलांची संघटना असो, बांधकाम कामगारांची असो अथवा पनवेलचे मार्केट्स आहेत, डेली बाजार्स आहेत त्यांची असो, अशा विविध संघटनांच्या माध्यमातून आपण कार्यरत असतो. परंतु या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचा आराखडा हा केवळ एवढ्यापुरता मर्यादित नाही. तुमच्या आमच्यासारख्या तरुणींसाठी, तुमच्या आमच्यासारख्या नागरिकांसाठी आपल्याला या ठिकाणी विविध सुविधा आहेत. घराबाहेर पडल्यानंतर ते घरामध्ये येईपर्यंत आपल्याला लागणाऱ्या सर्व सुखसुविधा हे महानगरपालिकेने आपल्याला पुरवायच्या असतात. पूर्वी महानगरपालिका नव्हती, परंतु सुंदर असं नगरपालिकेच्या हद्दीमध्ये छोटंसं असं पनवेल होतं आणि ते पनवेल सुंदर आहे अशा पद्धतीतली एक कुठेतरी आपली ओळख होती. परंतु आपण गेल्या 5 वर्षापासून जर पाहिलं असेल तर या मला असं वाटतं कदाचित ते खड्डे, त्या खड्ड्यांमध्ये मला कदाचित वाटतं की हिरे जडित मोती लागणार आहेत आणि मग ते सुंदर करणार आहेत असा काहीतरी त्यांचा मानस आहे. आणि हे करत असताना ते दमत नसताना विकास आराखडा जिथे महानगरपालिकेमध्ये मला तरी देखील शंका आहे की या ठिकाणी खरंच वास्तुशास्त्र भरले गेलेले आहेत का, ते कायमस्वरूपी भरले गेले आहेत का, व नगररचनाकार भरले गेले आहेत का? आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी तुमच्याकडे टेक्निकल स्टाफची अडचण आहे, अशा धर्तीच्या आधारावर जर तुम्ही विकास आराखडा अशा पद्धतीमध्ये प्रायव्हेटायझेशन बाहेरच्या संस्थेच्या माध्यमातून जर आमच्यावर थोपवत असाल तर आमचा जाहीररित्या या गोष्टीला विरोध आहे. दुसरी गोष्ट, ह्या आंदोलनामध्ये आपण जर म्हटलं की ही लोकच का सहभागी झाली, परंतु आम्ही सातत्याने रस्त्यावर उतरणारी मंडळी आहोत आणि या ठिकाणी यांच्या सेवा सुविधांसाठी काय कमी जास्त पडते हे सांगतो. परंतु या लोकांनी असा गाव खात्यातला कारभार केलाय की आपण जशी जमीन काढताना म्हणतो ना, 2 पेपरमध्ये छापलेली नोटीस ठेवली लपून, अशा पद्धतीतला काहीतरी मानस असावा की बाबा काढावा आणि तारीख मुदत निघून गेली की आपण त्यातनं सुटू, परंतु असं होणार नाही. पनवेलची जनता ही सुजाण आहे आणि पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जी वाढलेली लोकसंख्या आहे त्याचं सुद्धा सर्व सर्वेक्षण या ठिकाणी पूर्णपणे झालेलं नाही. लोकांच्या सूचना हरकता त्या ठिकाणी पोचलेला नाही. म्हणजे म्हणतात ना की सकाळची जाग यायच्या आधीच पायाखालची जमीन गेली, डोक्यावरचं छप्पर गेलं, असा काहीतरी या पनवेल महानगरपालिकेचा मानस आहे.
पगार जी के नेतृत्व में श्रुतिताई म्हात्रे, बहुत सारे संगठन यहाँ पे जुड़े और जनता ने उत्स्फूर्त प्रतिसाद महाविकास आघाड़ी को विरोध दर्शाया. आगे की रणनीति आपकी कैसी रहेगी?
यहाँ पर जो है श्रुतिताई म्हात्रे, हिरामन दादा ने जो मुद्दे को लेके उठे, जो मुद्दा जो है, तो पनवेल के महानगर पालिका के अंडर में जितने भी पॉलिटिकल पार्टी है, उन सबको अच्छा लगा, लेकिन यहाँ के नगर सेवक को, यहाँ के आमदार को, यहाँ के खासदार को सवाल जो तो अच्छा नहीं लगा, ऐसा समझ में आ रहा है. बाकी सब जो तो लोग यहाँ पर सब पार्टी के लोग आए और हिरामन दादा को पाठिंबा दिया. और ये विकास आराखड़ा लोगों का आराखड़ा होना चाहिए, विकास लोगों का होना चाहिए, खुद का विकास नहीं होना चाहिए. मोदी साहब कहते थे सबका विकास सबका साथ सबका विकास, उसी तरीके से यहाँ पे सबका विकास होना चाहिए. ये मुद्दे को लेकर जो तो बैठना चाहिए, तब जो तो हम समझेंगे वो हमारे साथ आए.